हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक १ ऑक्टोबर २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी 7:02 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सकाळी 8:06 उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. मध्यरात्री 12:34 सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 6:40 कौलवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 7:02 तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती या राशीच्या जातकांना कशी जाईल, शुभ किंवा अशुभ, हे आपल्याला ज्योतिषाच्या माध्यमातून आपल्या जन्मकुंडलीच्या द्वारे समजू शकते मित्रांनो. त्यासाठी आपल्याला त्यांच्याकडे जावे लागेल आणि समजून घ्यावं लागेल. जर अशुभ असेल तर आपल्याला नक्कीच शनी देवतेची धार्मिक सेवा करायची आहे मित्रांनो. शुभ असेल तर काही हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:30 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:26 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आता जाणून घेऊया. असंगत ग्रहामध्ये सध्या बुध ग्रह हा 3 ते 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत होता. तो आजपासून उदयाला येत आहे मित्रांनो, त्याचा उदय होत आहे. तसेच वक्री ग्रहांमध्ये शनिदेव हा 13 जुलै पासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असेल. तर सध्या तरी शनी ग्रह आपल्याला काय फळ देणार आहे हे आपल्याला कुंडलीच्या माध्यमातूनच आपल्या ज्योतिषाकडून जाणून घेऊ शकाल मित्रांनो.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षते, फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो प्रवर्त मानसिद्ध भ्रमण विदे परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवांशक 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे उत्तराषाढ नक्षत्रे अतिगंडे योगे बालव करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा ओम इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून देणे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:40 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक 1, 2, 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 4, 8, 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 4, 8, 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 8, 12 आणि 13. यामध्ये आपण केवळ माता देवी आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळात करू शकता मित्रांनो. एक महत्वाचा नियम असा आहे मित्रांनो की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशा मूर्त्या ह्या जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा यांना खंडित मानल्या जाऊन यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण काय तो योग्य निर्णय घ्यावा मित्रांनो. गरज असेल तरच प्राणप्रतिष्ठा करावी मूर्त्यांची.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा नवीन काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्याने त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहतो. पंचांग शुद्धी सायंकाळी 7:02 आहे मित्रांनो, त्याआधी नाही. दिनविशेषमध्ये घट विसर्जन व पारणा आहे. ज्या कुटुंबाने आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या कुळदेवीला घटावर बसवलेले आहे प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत, तर आज नवमी असल्यामुळे नेहमीप्रमाणे पूजा अर्चा करून संकल्प सोडून घट विसर्जन आपल्याला करायचं आहे मित्रांनो. कन्यापूजन वगैरे सर्व झाल्यानंतर आणि शक्यतो भोजनाचा आनंद घेतल्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये आपण घट विसर्जन करावा मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त सूर्यास्ताच्या आत आपले घट विसर्जन व्हायला हवे. आता घट विसर्जन म्हणजे नेमके काय, तर आपण जर मातीचा घट बसवलेला असेल टोपलीमध्ये तर तो आपल्याला विसर्जन करावा लागणार आहे. आणि धातूचा जर असेल, तांब्याचा, पितळेचा, तर घट विसर्जन करण्याची म्हणजे प्रत्यक्षात गरज नाही. आपल्या कुळदेवीवर आपण कुंकुमार्चन घेऊन कुळदेवी आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची जागेवर, आणि जे अंकुर आपण जे आलेले आहे टोपलीमध्ये ते मात्र आपल्याला सर्व पूजा साहित्याचं विसर्जन करायचे आहे मित्रांनो. आणि काल जो अष्टमीचा आपला उपवास होता तो आज आपण सोडायचा आहे मित्रांनो. अर्थात सर्वांचे जेवण झाल्यानंतर, नवकन्या व एक भैरव यांचे जेवण झाल्यानंतर, तर हिलाच आपण महानवमी असे म्हटले आहे. तर या महानवमीला बलिदानाची गरज असते मित्रांनो, कारण आपण पारायण काही केलेले असते, मंत्रजप केलेले असतं, हवन केलेले असते. तर ह्या 9 दिवसाच्या नवरात्रासाठी आपल्याला बली द्यावा लागतो. तो सात्विक पद्धतीने आपण कोहळा याचा बली द्यायचा आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण हिंदू धर्मामध्ये आपल्याला तेच सांगितलेले आहे.
नवमी श्राद्ध कर्म आहे. हे या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, म्हणजे दुपारी 2 ते 4 या साधारण वेळेमध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 7:02 हजर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहूकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार, त्यात आपल्याला यश प्राप्त होऊ देणार नाही. तेव्हा आपण शक्यतो या 1.5 तासाच्या काळामध्ये महत्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये. रेग्युलर जी आहे तीच करावी आणि महत्वाची कामे असेल तर ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.